नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
मोदी सरकारच्या काळामध्ये महिलांचा सन्मान, भाजप महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ यांचे प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांच्या सन्मानासाठी अनेक महत्त्वपूर्ण योजना राबवून देशातील महिलांना स्वावलंबी बनविण्याचे काम केले असल्याचे प्रतिपादन भाजप महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ यांनी येथे केले. उदगीर येथील संगमेश्वर मंगल कार्यालयामध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट, मनसे, रासप, महायुतीचे लातूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ भाजप महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ यांच्या उपस्थितीमध्ये महिला मेळावा पार पडला. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे, माजी आमदार गोविंद केंद्रे, माजी आमदार सुधाकर भालेराव, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल केंद्रे, भाजप शहराध्यक्ष मनोज पुदाले, मनोहर भंदे, शिवानंद हैबतपुरे, दीपाली आवटे, उषा रोडगे, बालाजी पाटील, नंदकुमार नलंदवर, गणेश गायकवाड, सय्यद जानी, प्राध्यापक श्याम डावळे, सुप्रिया शृंगारे, शिवशंकर धुपे, अनिल कांबळे, हुस्ना बानू शेख, भाजप महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष उषा माने, शहराध्यक्ष शिल्पा इंगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना चित्रा वाघ म्हणाल्या की आपल्याला विकास पाहिजे की विनाश पाहिजे हे ठरवा. संस्कृती विरुद्ध विरुद्ध विकृती अशी सध्या लढाई सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांचा मोठा सन्मान केला. स्त्रियांची आबरू राखण्यासाठी अकरा कोटी घरात शौचालय, सर्वांना मोफत रेशन देऊन आरोग्याची काळजीही मोदी सरकारने घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणतीही योजना राबवताना जात पात धर्म पाहिला नाही, असेही यावेळी वाघ म्हणाल्या. बेटी बचाओ बेटी पढाओ माध्यमातून मुलींसाठी सुकन्या योजना चालू केली. बाळंतपणासाठी प्रधानमंत्री मातृ वंदन योजना राबवली. महिलांच्या नावाने प्रधानमंत्री आवास योजना अशा विविध योजना राबवून महिलांच्या हाताला सक्षम करण्याचे काम केंद्र सरकार करीत असल्याचे वाघ यांनी सांगितले. तसेच अबकी बार चारशे चारसो पारची घोषणा देत चित्रा वाघ यांनी खासदार सुधाकर शृंगारे यांना निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी बोलताना नामदार संजय बनसोडे यांनी विकसित भारताचे स्वप्न मोदी सरकार यांनी पाहिले आहे, ते पूर्ण करण्यासाठी खासदार सुधाकर शृंगारे यांना निवडून द्यावे असे आवाहन केले. मेळाव्याचे प्रास्ताविक उत्तरा कलबुर्गे तर सूत्रसंचालन शिवगंगा बिरादार व राम जाधव यांनी केले. या मेळाव्यास मतदारसंघातील महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मला आज मायनॉरिटीच्या माझ्या भगिनींना सांगायचंय, आमच्यापेक्षा जास्त मोदीजींनी तुमच्यासाठी केलंय. आज मुस्लिम भगिनी तिची मुलगी ग्रॅज्युएट झाली तर तिच्या खात्यामध्ये एकावन्न हजार रुपये टाकायचं काम मोदीजी करतात. शादी शगुन योजना. अरे लढवायचं काम केलं, त्यांच्यासाठी काय करायचं काम केलं नाही. रोज सांगतात संविधान बदलणार, रोज सांगतात मोदीजी संविधान बदलणार. मैत्रिणींनो, कुणाचा बाप जरी आला तरी महामानव डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकत नाही, लक्षात ठेवा.